हॅलो, तर आज मी आली आहे bandra कॉलनी मेट्रो स्टेशनकडे. आज आपण इथले ट्राय करणार आहोत आडस वडापाव. अहो इथलेच काय, इथे आजूबाजूला गव्हर्नमेंट कॉलनी आहे, कलानगर आहे, तर इथले सगळे वडापाव ट्राय करणार आहोत. महत्वाचा मुद्दा काय आहे, आपण मुंबईतले ट्राय करणार आहोत आडस वडापाव. महत्वाचा मुद्दा काय आहे, आज आपण ट्राय करणार आहोत, मी वाक्य विसरली आहे. आता मी आलेली आहे bandra मध्ये गुरु नानक हॉस्पिटल जवळ श्री कृष्णा फास्ट फूड मध्ये. तिथला वडापाव आपण घेतलेला आहे. आता बघूया आपल्याला काय काय मिळालंय. मस्त एक पाव आहे, मोठा वडा आहे आणि त्याच्या आतमध्ये हिरवी चटणी, लाल चटणी आणि लाल सुकी चटणी सुद्धा टाकलेली आहे. तो असा पूर्ण चटणीमध्ये भिजलाय वडा आणि सोबत दोन हिरव्या मिरच्या आहेत तळलेल्या. आता खाऊन बघूया, माझ्या तोंडाला सुटतंय पाणी, लगेच खाऊन बघू कसा वाटतोय. गोड चटणीचा मस्त एक टेस्ट आलेला आहे. तिखट चटणी वाटते आहे पण कळत नाही. ओ येतोय फ्लेवर, येतोय येतोय, मस्त. म्हणजे एखाद्याला जर जास्त गोड आवडत असेल किंवा ते गोड चटणीचा फ्लेवर हवा असेल ना, तर इकडे नक्की मिळेल. तिखटपणा येतोय पण कधी शेवटी अगदी गिळल्यावर आपण बोलतो ना घशामध्ये धाप मारली, तसं काहीतरी प्रकार झालेला आहे. मिरची दिलेली आहे पण मी खाणार नाही, मी तिखट खाणारी व्यक्ती नाहीये, पण तरी पण ज्यांना मिरची आवडत असेल त्यांनी हे नक्की ट्राय करावं. अजून एक आपण एक बाईट घेऊ आणि म्हणजे बघू कसं अजून मस्त जात आहे. मस्त मजा आली. खरं सांगायचं गेलं तर तुम्ही नक्की ट्राय करा इकडे येऊन. पण मला विचारलं तर हा माझ्यासाठी आडस नव्हता, माझ्यासाठी हा छान वडापाव होता. मस्त एखादा ट्राय करा, या खा, ओके, पण याला मी आडस म्हणणार नाही. एन्जॉय. पाटलांचा. तर मी आता आली आहे bandra मध्ये चेतना कॉलेज जवळ पाटील वडापाव. पाटलांचा वडापाव, बैलगाडा नव्हे. हा चला, मस्तपैकी घेतलेला आहे आणि पहिल्यांदा बऱ्याच टाइम नंतर मला असा कडकडीत गरम वडा मिळालेला आहे. आता खाऊन बघूया कसा लागतोय. मस्त, कमाल, कडक, जशी चव पाहिजे तशी, अगदी आडस. तर तुम्ही म्हणाल तुझा घास संपला पण नाही, याच्या आधीच ही आडस कसं काय म्हणते. बऱ्याचदा काय होतं माहितीये, आपण तो पहिला बाईट किंवा पहिला घास घेतल्याबरोबर तो जो एक अरोमा, एक फ्लेवर येतो आपल्या तोंडामध्ये आणि तो सांगून जातो की ही गोष्ट एकदम आडस आहे, तसा हा वडापाव आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये परफेक्ट ब्लेंड आहे. म्हणजे आतले जो बटाट्याचा वडा आहे ना तो असा प्रॉपर थोडासा झणझणीत आहे आणि वरून त्यांनी छान अशी ती चटणी टाकली आहे गोड वगैरे, तर दोन्हींचा टेस्ट मिक्स झालाय आणि खायला मजा येते.
हा vadapav, एक ग्लास पाणी, मी तर पक्का टाईट होणार आहे. तुम्ही पण नक्की आणि नक्की ट्राय करा. तोपर्यंत मी एन्जॉय करते, तुम्ही याच. वा वा, कमाल. म्हणजे एक मिनिट हा. खरं सांगायचं गेलं तर आजकाल आपण बऱ्याच ठिकाणी vadapav खातो, पण ना ती जुनी एक चव असते ना वडापावची, ती मिसिंग असते. बऱ्याचदा मिळत नाही. लोक काय काय ते धणे बिणे बिणे काय काय टाकतात, एक्स्ट्रा टाकतात आणि मग त्याची चव बदलतात. पण जर तुम्हाला खरंच ऑथेंटिक, आजकालच्या शब्दाप्रमाणे ऑथेंटिक vadapav खायचा असेल ना, जी जुनी चव हवी असेल ना, तर इकडे नक्की या. अच्छा, बाय the मी खाते कुठे ते तर माहिती असायला पाहिजे ना. मी आहे bandra कॉलनीमध्ये जय महाराष्ट्र त्यांच्या इथला vadapav ट्राय करते. तुम्ही पण या. तोपर्यंत मी या संपवते. एन्जॉय.